सर्वधर्म समभावाच्या नावाखाली काही समाज विघातक लोक दांडियामध्ये प्रवेश करू शकतात, असा संशय हिंदू महासभेच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलाय. नवरात्रीतील दांडिया या महिलांच्या कार्यक्रमाला प्रेक्षकांची मोठी गर्दी असते. या कार्यक्रमावेळी प्रवेशद्वाराबाहेर आधार कार्ड चेक करूनच प्रेक्षकांना कार्यक्रमात प्रवेश द्यावा, अन्यथा तसे न केल्यास गोंधळ होण्याची भीती या कार्यकर्त्यांना वाटते. पोलीस आयुक्तांना निवेदन देताना अखिल भारतीय हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे, शिवराजदादा गायकवाड, सूरज भोसले, विशाल पवार, सतीश आनंदकर, ओंकार चव्हाण, अविनाश हजारे, रोहित यादव यांची उपस्थिती होती.
हिंदूंचा पवित्र सण नवरात्र ह्यामध्ये दांडिया भरवलं जातं. तर पोलीस प्रशासनांना आमची एकच विनंती आहे की जसं गेल्या गेल्या साली जसं आपण तुम तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, तसं याही तु याही वर्षी तुमचं आम्हाला सहकार्य लाभेल हे आमची अपेक्षा करतो. तर आज सी पी साहेबांना आम्ही निवेदन देऊन या माध्यमातून सांगण्यात सांगितलं आहे, हिंदूंचा पवित्र सण नवरात्र, त्या नवरात्रामध्ये आपल्या मै हिंदू महिला हे दांडिया खेळत असतात, त्यामध्ये असं काही घटना घड घडतात, छेडछाड वगैरे घडते. ह्यामागे असं काही होऊ नये त्यासाठी सकल हिंदू समाजाकडून पोलीस प्रशासनाला विनंती करतो की असं काही घडू नये, त्याच्यासाठी पोलीस प्रशासनाने तिथे थांबून आप जेवढं हिंदूंना सहकार्य करता येईल तेवढं सहकार्य करावे आणि दांडियामध्ये एकही मुसलमान व्यक्ती व मुसलमान जिहादी वृत्तीचा व्यक्ती तिथे प्रवेश केला नाही पाहिजे, याची सकल हिंदू समाजाकडून दखल घेण्यात आलेली आहे.